बाबू, मी बाजारांशी जाऊन येते हो.
हा आजी, चालेल. आजीची गंमत करतो.
काय रे, माझे बॉल मारलास काय? तुझा बॉलच आता फेकून देतो. दमलू रे बाबा, ऊन लागलं जाम.
आजी दमली असल, आजीला पाणी आणतो. आजी, तुला घे पाणी.
बरं रे बाबा, पाणी आणलंस, उन्हांशी आल्यावर ताण लागली.
जय, ही चैन बघ, सोन्याचीच वाटते. ही आपल्यालाच ठेवूया.
दीदी, ही आपली चैन नाही, ही दुसरे कोणाची असल, आपण नाही ठेवायची. मम्मीने काय सांगितलंय, पडलेली वस्तू उचलायची नाही.
मग आपण काय करायचं? इथे तर कोणी दिसत पण नाही.
आता काय करायचं? अरे ती बघ, तिथं काय आजी काय शोधतय.
अरे देवा, माझी सोन्याची चैन कुठं पडली काय समजत नाही.
आजी, आजी काय शोधताय?
अरे बाबा, माझी सोन्याची चैन कुठं पडली ना कुठं नाही.
आजी, ही के तुमची चैन.
हो रे बाबा, कुठं मिळली तुला चैन? ही पोरं चांगले तो दोन्हीले हो, यांच्या आईवडिलांनी चांगलं संस्कार केलं, माझी चैन दिली गो बाय शोधून.
मम्मी, मम्मी.
हा काय जय?
गणपतीसाठी असले कपडे मागव ना.
पण बाळा, तुला पप्पा कपडे आणणार आहेत.
नाही मम्मी, मला असलेच कपडे पाहिजे.
बरं ठीक आहे, तुला घेऊ हा कपडे.
चालेल, ठीक आहे.
जय, हे बघ, तुला गणपतीसाठी नवीन कपडे आणलेत.
कपडे?
घे.
हे असले कपडे? हे मला नको.
माझ्याकडे पैसे असते तर मुलांना चांगले कपडे तरी घेता आले असते, पण ही परिस्थितीने मला खाली मान घालावी लागली.
मी किती छान ड्रॉइंग काढली, ही मम्मीला दाखवतो. मला नको, तुम्हीच घ्या.
जय मला घाबरतोय का?
घाबरेल नाही, काय सांगू तुम्हाला, रात्री तुम्ही पिऊन आलात आणि
हे बायको, मला लवकर जेवायला दे. ए ए ए, मला दे, मला दे, मला दे, जा तिकडं. मला जेवण.
अरे देवा, कधी सुटलं यांची दारू, त्या पोराला पण नीट जेवून नाही दिलं. कसं काय होतं? चल चल चल.
आज या दारूमुळं माझीच मुलं मला घाबरायला लागलीत. जय, तुला माझी एवढी भीती वाटायला लागली बाळा. आजपासून मी दारूला शिवणार पण नाही. हे.